काय भावा काय चाललंय काय निवान पैसे दिले नाही तीच झालो तेवढ ती माझ्या लक्षात नाही तुमचे उधार घेतलेले पाचशे हे तुमचे पाचशे रुपये उधार घेतलेले उधारी देतो मी माझ्या हाताने खिशात ओके ठेवतो दिले आपला विषय संपला क्लिअर धन्यवाद मी लहान असताना अंधाराला घाबरायचो आणि आता मोठा झाल्यावर लाईट बिल बघून उजेडाला घाबरतो होय रे अचानक जर देव माझ्यासमोर प्रकट झाले काय रे करायचं पहिलं कन्फर्म करायचं कि देव आपल्याकडे आलेत का आपण नो गेले होते काय बाबा बरायस काय की वहिणींची तब्येत कशी आहे रे बरे आहे का आता बरे आहे बरे आता सकाळपासनं जरा जरा भांडायला लागले <laughs> नो, बरं का जीवन आपल्याला खूप दुःख देईल पण आपण ते घ्याच नाही नो, नो, नो। <laughs> <laughs> <laughs>

मला तरी काय माहिती अरे भावा माझा फोन हॅक झालाय जर कुणी पैसे बिशे मागितलं तर देऊ नको बर का तू स्वतः जरी पैसे मागितलेस मला तरी मी तुला पैसे देत नसतो माझा एक मित्र आहे त्याला साधा चमचा सदाचू घालायत ना काय सांगतेस मी त्याला सल्ला दिला की लग्न करू मग <laughs> <laughs> बर मग आता त्याला भांडी घासताय तिथे कपडे धुवायला येते ती फरशी बसायला येते ती घरातली सगळी कामं करत होती आता तुझा आणि तुझ्या गर्लफ्रेंडचा ब्रेकअप झाला का काय हो रे कस काय तू म्हणलास की गर्लफ्रेंडला चेन दे म्हणून हो म्हणाल होतो की मग सोनेची दिलीस का चांदीची दिलीस सायकलची <laughs> <no>, <laughs> का र काय झालं मी एवढा काय काळा आहे का नाही रे पण का अप्पा म्हणत होता कि तू लय काळा आहे नाही र तू काळा नाहीस फक्त रात्रीचा दिसत नाही <laughs> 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 हुन किती वर्ष झाली दोन वर्ष झाली मग रेशनिंग कार्ड वर एखाद नाव वाढवा आता तुला माहित आहे का शहाजान कोण होता माहिती की कोण होता गौंडी राजमान नाही का ते ना बांधला <laughs> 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 <laughs>